बर्गर खायला कोण कोण बाहेर जात असाल? मोस्टली तर सगळेच बर्गर खायला बाहेर जात असतील. चला तर हा व्हिडिओ बघितल्यावरती ना तुम्ही घरी स्वस्तात मस्त असं छान आणि टेस्टी, बाहेरच्यापेक्षा छान टेस्टी असा बर्गर तुम्ही घरी बनवून खा. बर्गर तसा बघायला गेलं तर भारतातील नाही, तो प्रत्येक देशात प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो. मुलांना तर खूप बर्गर आवडते. संध्याकाळच्या स्नॅक्स टायमिंगला हे आवडीने खाल्ले जाते. तुम्ही हे घरी सोप्या पद्धतीने बनवू शकता. पहा, चला तर ही रेसिपी सांगा. तुम्ही सगळेजण कसे आहात? मी मस्त आहे. चला तर आपण आता रेसिपीकडे बघू. मी इथं दोन लोकांसाठी बर्गर बनवत आहे. एक कांदा घेतलेला आहे, तेही स्लाइस कट करून घ्या तुम्ही आणि नंतर ना थोडंसं पाणी घाला त्यामध्ये. कांदा भिजतील इतपत पाणी घातलं तरीही चालेल. नंतर ना त्यामध्ये दोन ते तीन टीस्पून तुम्ही व्हिनेगर टाका. व्हिनेगर टाकल्यानंतर ना तो बाऊल आपल्याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी थोडा वेळ ठेवून द्या. दहा ते पंधरा मिनटं ठेवून.
Hi. First bowl. Next. Sauce.
Which sauce?
Yes.
Which sauce?
White sauce.
कारण काही करत असेल तर लहान मुलं ही हमखास येतात अशा वेळेला तरी, आणि सॉस प्रकार बघितल्यावर तरी हमखास येतात. तर इथं मी मायोनीज घेतलेला आहे एका बाउलमध्ये.
Tomato sauce.
थोडंसं टोमॅटो केचपही आपल्याला ॲड करायचं आहे आणि नंतर ना थोडंसं मी किचनमधलं आपल्या Kashmiri लाल मिरची पावडर असतं ना, तर ते ह्यामध्ये मी टाकलेलं आहे.
Man. Mix it well.
काश्मीरी लाल मिरचीच्या ऐवजी तुम्ही पेरी पेरी मसाला मिळतो ना, तर ते तुम्ही ॲड करा जर असेल तर. तर आपल्याला झटपट बनवायचं होतं, आपल्याकडे नव्हतं, त्यामुळे मी काश्मीरी लाल मिरची ॲड केलेलं आहे.
थोडीशी चटणी.
No, no.
Mix.
Mix it well.
Taste खरंच खूप छान येते. चला तर थोडंसं तव्याला बटर लावून घ्या. बटर नसेल तर तूपही चालतं, पण बटरनं थोडंसं टेस्ट येतं. तर बटर लावून घेतलेलं आहे. डीमार्टमध्ये आलू टिक्की मिळते बर्गरसाठी, तर ते मी घेऊन आलेले आहे. काहीतरी हंड्रेड रुपयाला दहा अशी ही टिक्की मिळतात. तर हे थोडंसं तव्यावरती परतून घ्या आणि थोडंसं खरपूस होऊसपर्यंत तुम्ही त्याला परतून घ्या. आणि नंतर ना पावही मिळतात तिथे, तर त्यामुळे ते
Hmm.
पकडलं का?
बर्गर बन असं म्हणतात त्याला. तर तिथं पाव असतं बर्गरसाठी वेगळा, तर तोही मिळतो, तोही तुम्ही इथे घेऊन येऊ शकता. तर बन थोडंसं तव्यावरती परतून घ्या आणि नंतर जे आपण मगाशी सॉस तयार केलेलं होतं ना, तर सॉस ते पसरून घ्या. पहिला श्रीषासाठी बनवत आहे, सो तिला कांदा वगैरे तिखट नको होतं, सो सिम्पल तिला बनवत आहे. तिच्यासाठी बनवत असताना तिचा असा हट्ट होता की मी माझ्यासाठी मीच बनवून घेईन. चला तर एक गुड हॅबिट्स आहे ना की स्वतः मुलं आपण करतो म्हणतायत तर त्यांना करून द्यायचं.
या छोट्या मोठ्या गोष्टीतूनच मुलं आपलं काम करायला वगैरे शिकत असतात. काम असं काही नाही आहे, पण त्यांना तो एक डिसिप्लिन लागून जातो की बाबा आपली स्वतःची कामंही आपण पहिल्यापासून आपण आत्ताच केलं पाहिजे. तर त्यानंतर ती इथं घातलेली आहे काकडी आणि टोमॅटो तिला आवडतात, सो त्यासाठी इथं ती घालून घेतलेली आहे. जर आवडत असेल तर इथं लेट्यूसचे पानही तुम्ही इथं ठेवू शकता. ही आलू टिक्की, बर्गर आलू टिक्की, त्याच्यानंतर तुम्ही असं छान पद्धतीने ठेवून त्याच्यावरती चीज पसरून घ्या. आणि जे काही तुम्हाला भाज्या आवडतात, I think कोबी वगैरे घातलं तरी चालेल, कुणाला सिमला मिरची आवडते किंवा पनीर बर्गर ही एक प्रकार आहे, तोही ह्यामध्ये तुम्ही पनीर वगैरेही घातलं तरी पण खूप छान टेस्ट येते. चीज घालून थोडंसं तव्यावर परतून घ्या, कारण चीज थोडं मेल्ट होतं, सो मुलांना खायला ते खूप आवडतं. हे होतं श्रीषासाठी. आता मी आपल्या मोठ्या लोकांसाठी बनवत आहे. बर्गर बन थोडंसं तव्यावरती परतून घेतलेलं आहे आणि नंतर ना त्याला जे आपण सॉस तयार केलेलं होतं ते स्प्रेड करत आहे. आणि छान अशा पद्धतीनं जर स्प्रेड झाला ना तर त्याच्यावरती आपण फ्रीजमध्ये कांदा ठेवलेला होता पाणी आणि व्हिनेगर मिक्स करून, तर ते थोडंसं पाणी काढून घ्या आणि नंतर ना ह्यावरती असं कांदा पसरून घ्या. जे काही भाज्या तुम्हाला आवडत असतील तर ते तुम्हीही ह्या स्टेजला इथे ॲड करू शकता. मी इथं काकडी घातलेली आहे आणि नंतर ना टोमॅटोही ह्याच्यावरती मी ठेवलेला आहे. वाटल्यास तुम्हाला ह्यामध्ये चिली फ्लेक्स, ऑरेगानोही तुम्ही टाकू शकता. तर इथे मी टिक्की ठेवलेला आहे, बर्गर टिक्की, आणि नंतर ना चीज घालून घ्या ह्याच्यावरती. तुम्ही तुमच्या पद्धतीने चीज कितीही घालू शकता, पण खरंच सांगते तुम्हाला, मी बाहेरचाही बर्गर खाल्लेला आहे. बाहेरच्या बर्गरपेक्षा घरी बनवलेली बर्गर खरंच खूप छान टेस्ट लागते आणि आपले पैसे वसूल होतात घरी बनवले असेल तर. बाहेर एवढे महाग बर्गर खाण्यापेक्षा ना घरच्या घरी मस्त असं बर्गर करून खा. नक्की बनवून बघा, खूप सगळ्यांना आवडेल आणि झटपट होणारी रेसिपी आहे. इथे काही जास्त मेहनत लागत नाही आहे. आणि ह्याच्यासोबत मी इथे बनवलेला आहे चिकूचा मिल्कशेक. स्वस्तात मस्त असा बर्गर आपल्या घरीच तयार झालेला आहे. Thanks for watching. See you in next video. Bye bye.